भगवंता, मी जर सच्चा प्रभू रामचंद्राचा सेवक असेन तर हा कोण प्राणी तो शुद्धीवर येईल. माहीत नाही हा कोण आहे. मारुतीच्या तोंडावर पाणी टाकलं आणि मारुती शुद्धीवर येऊन उठून बसला. त्याला कळत होतं काय चाललंय मारुतीला. मग विचारलं शुद्धीवर आल्या, कोण तू? तर म्हणले मी हनुमंत. काय घेऊन चाललायस? म्हणला द्रोणागिरी. कशाला? म्हणले संजीवनी पाहिजे होती बुटी. कुणाला? तर म्हणले लक्ष्मणाला शक्ती लागली. लक्ष्मणाला? मग ते सूर्योदयाच्यात पोचवायचे आहे. अरे म्हणले अर्धी रात्र होत आली. तर म्हणले लवकर निघतो. हनुमंत म्हणला मी काय वातात्मजम वानरयूत मुख्यम, म्हणजे वाऱ्यापेक्षा तर वेगानं जातो मी, जाईन. भरत म्हणला गप, धनुष्यावर बाण लावला. या सगळ्या कथा असतील, सांकेतिकता आहेत. बाण लावला आणि द्रोणागिरीसह मारुतीला म्हणला बस ह्याच्यावर. आणि अर्ध्या क्षणात तो बाण सोडला, तो गेला. जिथं लक्ष्मण मूर्छित होता तिथं द्रोणागिरीसह उतरले हनुमंत. वैद्यानी ती संजीवनी बुटी काढली, त्याचा रस काढला, लक्ष्मणाला दिला. लक्ष्मण शुद्धीवर आला. रामाने सांगितलं पुन्हा द्रोणागिरी होता तिथं ठेवून ये. हनुमंत ठेवून आले. पुढं 4 दिवस हनुमंत आपल्यासारखं तोंड करून बसला होता. प्रभू रामचंद्राने विचारलं, काय रे तुझा कुणी अपमान केला? कोण काय बोललं? कुणी काय तुझ्याशी वेगळं वागलं? असा का तोंड पाडून चेहरा पाडून बसलायस? नाही म्हणले माझी जिरली हनुमंत, आता आपल्या आजच्या भाषेत. म्हणले काय? म्हणले आजपर्यंत मला अहंकार होता की प्रभू रामचंद्राचा सच्चा सेवक कोण असेल तर हा हनुमंतच, त्याची बरोबरी करणारा जगाच्या पाठीवर दुसरा कुणीही रामभक्त नाही, असा अहंकार माझ्या मनामध्ये निर्माण झाला होता. पण द्रोणागिरी घेऊन येताना ज्या वेळेला अयोध्येच्या तिथं भरतानं बाण मारून मला पाडलं, त्यावेळेला भरतानं जे केलं ते बघून माझा सगळा अहंकार धुवून गेला. म्हणजे काय केलं? तर म्हणले त्यानं कमंडलूतलं पाणी घेतलं आणि म्हणला मी सच्चा रामभक्त असेल तर हा प्राणी शुद्धीवर येईल. काय निष्ठा आणि श्रद्धा! अरे माझ्यात तेवढी भक्ती आणि श्रद्धा असती तर मी मानलं असतं इथंच पाणी घेऊन की मी रामभक्त असेल तर लक्ष्मण शुद्धीवर येईल, पण माझी लायकी ती नाही हे मला कळलं म्हणून मी नाराज झालो आहे. तर हा अहंकाराचा वारा कधीही मनाला स्पर्श करू द्यायचा नाही. पण सद्गुरूनं आखून दिलेल्या परंपरा, संस्कृती आणि रिवाज याच्यामध्ये कुठंही गालबोट न लागता आम्हाला त्या चालू कशा ठेवायच्या असतात याचं प्रात्यक्षिक देणारा सत्संग म्हणजे या वर्षीचा बागेवाडीचा सत्संग आहे.